नमस्कार कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. कृषी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांदा लागवड संपूर्ण माहिती. महाराष्ट्रामध्ये कांदा लागवडचं नियोजन कशा पद्धतीने करायचे या संदर्भात पाहणार आहोत. तर कांदा लागवड या विषयामध्ये आपण हंगाम, जमिनीची निवड, पूर्व मशागत, त्याच्यानंतर लागवड करण्याची पद्धत, रोप तयार करण्याची पद्धती, त्याच्यानंतर लागवडीचं अंतर, खत व्यवस्थापन, आंतरमशागत, बीज प्रक्रिया, त्याच्यानंतर कीड रोग व उपाय ह्या सगळ्या विषयावर आपण सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर आपण STR AgriCoach YouTube चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा व आयलवर क्लिक करा, जेणेकरून माझे जे नवनवीन येणारे व्हिडिओ आहेत हे सगळ्यात प्रथम आपणास पाहायला मिळेल. तर कृषी मित्रांनो, कांदा ह्या पिकाविषयी आपल्या सगळ्यांना बऱ्याच गोष्टी माहीत आहेत की कांदा पीक एक असा पीक आहे याच्यावर राजकारण सुद्धा होतो. कृषी मित्रांनो, कांदा हे दैनंदिन आहारामधले एक अविभाज्य घटक बनून गेलेले आहे. कांद्याचे रेट कमी जास्त जर झालं तर मोठमोठ्याले राजकारण सुद्धा ह्या कांदा पिकावर किंवा कांद्यासाठी होऊन जाते. तर कांद्यासाठी जे लागणारे हंगाम आहेत आणि तसं कांदा पिकाचं रेट हे अनिश्चित असते, कमी जास्त चालू राहते. जर जास्त झालं तर बरेच मोठमोठाले राजकारणाचे मुद्दे समोर येऊन जातात, राजकारण सुद्धा घडण्यासारखा असा महत्त्वाचं अविभाज्य घटक आहारात असणारा जो अविभाज्य घटक आहे असा पीक म्हणजेच कांदा, या संदर्भात आपण आज सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया आजचा आपला महत्त्वाचा विषय, कांदा लागवड संदर्भात संपूर्ण माहिती. कृषी मित्रांनो, कांदा लागवड करायचं जर झालं तर आपण हे तिन्ही हंगामामध्ये करू शकतो, जसे की खरीप, रब्बी आणि उन्हाळी. खरीपमध्ये जून ते ऑक्टोबरपर्यंत आपण कांदा लागवड करतो. तसं जर हिवाळी म्हणजेच रब्बीमध्ये लागवड करायची असेल तर ऑक्टोबर ते जानेवारीपर्यंत आपण कांदा लागवड हे रब्बीमध्ये करू शकतो आणि उन्हाळी जानेवारी ते जूनपर्यंत हे आपण उन्हाळ्यात लागवड करत असतो. तर कांद्याचे तिन्ही हंगामामध्ये आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो. खरीपमध्ये हे उत्पन्नात घट येण्याचं कारण असे की याच्यात पाणी जास्त जमत नाही, पाणी साचल्यामुळे किंवा वातावरण हे खराब असल्यामुळे जास्त उत्पन्न येत नाही, पण रब्बी म्हणजेच महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रब्बीमध्ये कांदा हे लागवड केलं जातं. भारत देशामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कांदा उत्पादन करत असून महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे जिल्हे जसं नाशिक, सोलापूर, लातूर, धुळे, जळगाव, मराठवाड्यातील काही आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी कांद्याची लागवड केली जाते. तसं महाराष्ट्रात 37% कांदा फक्त हे नाशिक जिल्ह्यामध्ये होते. नाशिकमध्ये निफाड, लासूर, येवला, मालेगाव, देवळा, सटाणा ह्या तालुक्यात हे जास्त प्रमाणात होते. एकटा भारत देशामध्ये 10 ते 15% नाशिक जिल्ह्याचा वाटा आहे, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 37% उत्पादन हे सगळ्यात जास्त नाशिक जिल्ह्यामध्ये घेतले जाते. कांदा हे आवश्यक वस्तू असून आपण हंगामाच्या स्वरूपात आपण तिन्ही हंगामामध्ये घेऊ शकतो. तर याची जमिनीची निवड कशी करायची? कांदा ह्या पिकाला जमीन निवडत असताना मध्यम ते हलकी जमीन निवडावी, जसं पाण्याचे निचरा होणारी जमीन आवश्यक आहे. जास्त काळीची जमीन किंवा चोपन जमीन या पिकाला लागत नाही. पूर्व मशागतमध्ये आपण जमीन निवडल्याच्या नंतर पूर्व मशागतमध्ये 10 ते 15 टन शेणखत मिश्रण करावे, जेणेकरून पाण्याचा निचरा होण्यास मदत होईल व सेंद्रिय कर्ब वाढेल. पूर्व मशागतानंतर आपण वाण कोणते निवडायचे? जाती. कांद्याचे जातीमध्ये यंत्रेपण, बसवंत 780, त्याच्यानंतर फुले समर्थ हे वाण चांगले परिचित आहे. बसवंत 780 हे हिवाळ्यामध्ये चांगल्या प्रकारे 110 ते 120 दिवसापर्यंत आणि चांगले उत्पन्न देणारं वाण आहे. लाल चटक आणि गोल एक समान आकाराचं बसवंत 780 हे वाण आहे. तसंच यंत्रेपण हे खरीपसाठी 110-120 दिवसापर्यंत येते आणि मध्यम गोलाकाराचा असून लवकर येणारा वाण आहे. हवामान, कांदा पिकासाठी हवामान जर पाहिलं तर थंड, समशीतोष्ण अशा वातावरणामध्ये सुरुवातीचे 2 महिने हे थंड वातावरणाची आवश्यकता असते आणि 2 महिन्याच्या नंतर थोडं जसं तापमान वाढते त्या हिशोबानं कांद्याला वातावरण सुद्धा सूट होते आणि उत्पन्नात सुद्धा वाढ होते. तर हे झाले आपलं जमिनीची निवड, हंगाम, पूर्व मशागत व जाती किंवा बियाण्याची निवड. तर कांदा याच्यासाठी वाफा किंवा रोप तयार करण्याची पद्धत. कांदा रोप तयार करण्यासाठी आपणास 1 मीटर बाय 3 मीटर, 1 बाय 3 मीटर असे उताराच्या हिशोबानं गादी वाफे तयार करायचे आहे. त्याच्यामधले जे ढेकळं वगैरे आहे ते काढून बाजूला ठेवायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 9 इंचाच्या अंतरानं एक बोटाने रेघा ओढून त्याच्यामध्ये बी टाकणे आहे. जोपर्यंत बी उगत नाही तोपर्यंत आपल्याला झारीनंच फक्त पाणी देणे आहे. ज्या वेळेला उगून आले त्यावेळेला पाटाने पाणी देऊ शकतो. कांदा पिकाला आपल्याला जर कांदा पिकाचं जर एकरी बियाणं जर कमीत कमी 4 ते 5 किलो लागते, जेणेकरून एकरी 2.5 ते 2.75 लाख रोपाची संख्या बसेल अशा हिशोबानं आपण कांद्याचं जे रोप आहे हे तयार करणं गरजेचं आहे. कांदा रोप तयार करत असताना त्याच्यामध्ये बुरशीजन्य रोग येणार नाही या हिशोबानं बुरशीनाशक तसेच खत हे व्यवस्थित देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपण सल्फर, त्याच्यानंतर बायोस्टीन किंवा हे जे बी M45 सारखे बुरशीनाशक आहे याचं गादी वाफे आपण ज्या वेळेला बनवतो त्यावेळेलाच कोरड्यामध्ये टाकून देणे, नंतर भिजून घेणे व बी टाकून थोडं मातीचं थर त्याच्यावर टाकल्याच्या नंतर झारीने पाणी टाकणे, ह्या पद्धतीने त्याची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. कांद्याचं रोप हे 50 ते 55 दिवसात तयार होते. 50 ते 55 दिवसामध्ये जर त्याची वाढ वगैरे व्यवस्थित होऊन हरभऱ्याच्या गाठीसारखी जर त्याचे बुडाला कांदे किंवा गाठी तयार झाल्यात तर कांदा रोप हे ट्रान्सफर म्हणजे ट्रान्सप्लांट करायला हरकत नाही. ते कांद्याचे रोप कांद्या ज्या वेळेला हरभऱ्याची गाठीसारखे त्याच्या गाठी तयार होतात त्यावेळेला 50 ते 55 दिवसाच्या नंतर आपण कांदा हे ट्रान्सप्लांट करू शकतो. तर त्या हिशोबानं आपण अशा पद्धतीने कांद्याचे रोप तयार करून घेणे गरजेचं आहे. आता कांदा लागवड कोणत्या पद्धतीने करायचं, तर कोणी सरी वरंबामध्ये करू सरी वरंबाने करतात, कोणी गादी वाफा करतात, तर कोणी पेरून सुद्धा कांदा हे करतात. तर कांदा आपण रोप तयार केल्याच्या नंतर 50 ते 55-60 दिवसाच्या नंतर आपण कांदा हे स्थलांतरित करत असतो. त्यावेळेला आपण 1 मीटर बाय 3 मीटर असे रुंदीचे 1 मीटर रुंद आणि 3 मीटर लांब अशा पद्धतीचे 15 सेंटीमीटर उंच असे गादी वाफे तयार करणे. गादी वाफ्यामध्ये जास्तीचे उत्पन्न येते आणि पाण्याचा निचरा सुद्धा होण्यास मदत होते. तर त्यावेळेला आपण ज्या वेळेला पुनर्लागण करणार आहोत, कांद्याचे रोप ट्रान्सफर करणार आहोत, त्यावेळेला DAP आणि सल्फर हे गादी वाफ्यामध्ये मिश्रण करून ठेवणे आणि त्याच्यानंतर कोरड्यामध्ये कांदा लावण्यास सोपं जाईल, जेणेकरून त्याच्यात तुडवा होणार नाही. चिखलामुळं कांद्याचे जे मूळ आहेत हे सविस्तर किंवा व्यवस्थित स्प्रेड झालेले नसल्यामुळे कांदा हे खराब होऊ शकतो. त्यामुळे कोरड्यामध्ये आधी खत टाकून भिजून घेणे व त्याच्यानंतर वाफसावर आल्याच्या नंतर कांदाचे रोप लागवड करणे. कमीत कमी एकरी 2.5 ते 2.75 लाखाची झाडाची संख्या राहील अशा हिशोबानं कांदाची संख्या ठेवणे हे महत्त्वाचं ठरते. कारण बऱ्याच वेळेला मर किंवा मर होऊन काही कांद्याची रोपं खराब होतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त झाडाची संख्या ठेवणे, किमान एका कांद्याचं जर सरासरी वजन पकडलं 80 ते 100 ग्रॅमपर्यंत तर ॲव्हरेज चांगल्या पद्धतीने निघू शकतो. अशामुळे एकरी कमीत कमी 15 ते 20 टन म्हणजे 150 क्विंटलपर्यंत कांदा आपल्याला निश्चित होऊ शकतो. त्यासाठी काय नियोजन करायचे, कशा पद्धतीने करायचं हे आपण बारकाईने पाहणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. कृषी मित्रांनो, आता आपण बेसल डोस हे दिल्यामुळं कांद्याचे रोप हे सशक्त आणि मुळ्यांचे वाढ होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण ह्युमिक ॲसिड आणि 1919ची ड्रिंचिंग किंवा पाटाद्वारे देऊ शकतो, जेणेकरून कांद्याचे मूळ हे व्यवस्थित सेटअप होतील आणि वाढ सुद्धा जोमाने हिरवेगार राहील या हिशोबाने होईल. तर त्याच्यामध्ये आपण जैविक जे आहे हे ट्रायकोडर्मा याचं सुद्धा ड्रिंचिंग चांगल्या पद्धतीनं करू शकतो, जेणेकरून मर लागणार नाही, तसंच कांद्याचे पीक हे पिवळे पडणार नाही. ठीक आहे, तर आता आपण लागवड केल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आंतरमशागत काय करायची. आता दोन ओळीतलं अंतर जे आहे हे 12.5 सेंटीमीटर आहे आणि दोन रोपातलं अंतर हे 7.5 सेंटीमीटर आहे. मी सेंटीमीटरमध्ये सांगतोय, तर ते इंच आणि सेंटीमीटर याच्यातला फरक पहा. आपण जे कांद्याचे रोपं लावणार आहेत हे दोन रोपातील अंतर हे 7.5 सेंटीमीटर आणि दोन ओळीतलं अंतर हे 12.5 सेंटीमीटर आहे. या पद्धतीने जर आपण कांद्याची लागवड केली तर कांद्याची साईज ही एकसारखी राहील. तसेच मध्यम आकाराचा कांदा आणि हे मार्केटला जास्त प्रमाणात चालत असल्यामुळे ह्या हिशोबाने आपण अंतर ठेवणं गरजेचं आहे. तर त्याच्यानंतर आपण कांदा लागवड झाल्याच्या नंतर बेसल डोस आणि कांदा लागवड झाल्याच्या नंतर जे त्याच्यात आंतरमशागत करणार आहोत तर त्याच्यामध्ये 15-20 दिवसांनी तणविरहित ठेवणे, गवत जर वाढल्यास तणविरहित ठेवणे खूप गरजेचं आहे. नाहीतर तण वाढल्यामुळे कांद्याच्या याच्यामध्ये कीड रोगाचा प्रादुर्भाव, थ्रिप्स यांचा वाढ होऊन जे आपण कांदा पिकाला खाद्य दिलेले असते, जे खत वगैरे दिले असते, हे तण त्याच्यासोबत स्पर्धा करून स्वतःकडे खातात, त्याच्यामुळे नुकसान सुद्धा खूप 30 ते 40% नुकसान होते. त्यासाठी आपण शक्यतो तणविरहित ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला कांदा पिकाला पाणी व्यवस्थापन करायचं आहे हे जमिनीच्या मगदुराप्रमाणे पावसाळ्यात असेल तर 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं जमिनीची वापसाच्या हिशोबानं देऊ शकतो. त्याच्यानंतर हिवाळा म्हणजेच रब्बी हंगामामध्ये 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं आपण पाण्याचं व्यवस्थापन करायला पाहिजे. तसंच उन्हाळ्यामध्ये हे 5 ते 7 दिवस या हिशोबानं जमिनीची मगदूर आणि वापसा या हिशोबानं आपण पाण्याचं व्यवस्थापन गरजेचं आहे.
त्याच्यानंतर राहिलं कीड व रोग. कांदा पिकावर रोग जसं बुरशीजन्य रोग करपा हा सगळ्यात जास्त येतो आणि किडीमध्ये थ्रिप्स, पांढरी माशी तसेच चिकटा हे जास्त प्रमाणात येते. तर कीड व रोग नियंत्रण करण्याच्या हिशोबानं आपण साधे मोनोक्रोटोफॉस 36% आणि कार्बन डायझिम 75% बुरशीनाशक तसंच थ्रिप्स मारण्यासाठी आपण याचा वापर स्वस्तात मस्त करू शकतो आणि बुरशीनाशक हे कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे कांदा या पिकाची जी पात आहे याच्यावर कोणतेही औषध टिकत नसल्यामुळे सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला हे जे मी औषधी सांगितले आहे, कीटकनाशक मोनोक्रोटोफॉस किंवा कार्बन डायझिम 75% बुरशीनाशक आणि सिलिकॉन बेस्ड स्टिकर, त्याच्यात एखादं ग्रीनरी राहण्यासाठी तसेच काळोखी येण्यासाठी एखादं संजीवक किंवा टॉनिक चांगल्या प्रकारे आपण ग्रेड 2 हे वापरू शकतो, ज्याच्यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नीज, बोरॉन आहे. असे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट, चिलेटेड इड्डा आपण नक्की वापरायला पाहिजे. त्याच्यामुळे जे होणारा खताच्या माध्यमातून लवकर जे लागू होत नाही, जे मुळावाटे ते फवारणी चिलेटेड असल्यामुळे फवारणीद्वारे पटकन लागू होते आणि झाडाची जी कमतरता आहे, जे पोषण तत्वाची कमतरता आहे ते पूर्ण होण्यास मदत होते. त्याच्यानंतर खत व्यवस्थापन, आपण बेसल डोसमध्ये जे DAP आणि युरिया, DAP कांदा पिकामध्ये युरिया जास्त प्रमाणात वापर करायचे नाही, कारण साठवणूक आणि साठवणुकीमध्ये तसंच सड होण्यास जास्त कारणीभूत असू शकते. तसंच कांद्याला काजळी तयार होते, त्यामुळं नत्रयुक्त असलेले जे खत आहे जसं DAP आहे 10-26-26 आहे किंवा 24-24-0 ह्यासारखे खतं वापरणं फायद्याचे ठरेल. आपण DAP आणि सल्फर त्याच्यामध्ये आपण बेसल डोसमध्ये वापरले. त्याच्यानंतर 60 दिवसांनी आपण जे खत देणार आहोत हे त्याच्यामध्ये 10-26-26 आणि बेनसल्फ तसंच मायक्रोन्यूटन जसं की प्लॅन्टो, दाणेदार वगैरे हे 10 ते 25 किलोचं हे तिन्हीचं मिश्रण केल्यास फॉस्फरस युक्त हे खत जास्त, ज्याचं घटक जास्त आहे असे खत जास्त वापरणं गरजेचं, जसं 18-46 आहे, 10-26-26 आहे आणि त्याच्यामध्ये म्युरेट ऑफ पोटॅश 10-26-26 अधिक बेनसल्फ किंवा सल्फर अधिक म्युरेट ऑफ पोटॅश हे तिन्हीचं कॉम्बिनेशन हे आपल्याला दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच कांद्याचं जे लागवड आहे त्याच्यानंतर 60 दिवसांनी आपल्याला द्यायचे आहे. म्युरेट ऑफ पोटॅश दिल्यामुळे कांद्याची टिकवण तसेच चकाकी हे चांगल्या प्रकारे होईल आणि काजळा वगैरे येणार नाही. तर या हिशोबामध्ये खताचं व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर राहिली काढणी.
तर कांदा पिकाची काढणी हे 60 ते 75% ज्या वेळेला मानमोडी होते किंवा कांदे हे पिवळे पडायला मानमोडी व्हायला लागते त्यावेळेला परिपक्व झाल्याचं समजून घ्यावे व कांदा काढणी झाल्याच्या नंतर ते पात्यासहित 5 ते 6 दिवस शेतामध्ये सुकून द्यायचे आहे. त्याच्यानंतर मुळा व पाते 2 ते 3 सेंटीमीटरचा अंदाज घेऊन पाते कापून घ्यायचे आहे आणि 3 ते 4 दिवस सावलीमध्ये सुकवून नंतरच कांदा चाळमध्ये साठवणूक करायची आहे. कांदा चाळमध्ये साठवणूक करायच्या आधी सल्फरयुक्त असे बुरशीनाशक जे आहेत याची पहिले फवारणी करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच कांदा साठवणुकीत ठेवायचा आहे. आता कांदा साठवणूक केल्याच्या नंतर मार्केटच्या पोझिशननुसार तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचा असेल तर चांगलं सुकून आणि जर अशा पद्धतीचे जर आपण खतं दिलेले असेल आणि त्याच्यामध्ये युरियाचं प्रमाण कमी असेल तर नक्की कांदा जास्त दिवस टिकतो आणि काजळासुद्धा येत नाही. कांदा काढण्याच्या आधी 2 ते 3 हप्ते आधी पाणी देणं थांबविणे, जेणेकरून जे कांद्या पातामधील जो रस आहे हे सगळं कांद्यामध्ये उतरलं जाईल आणि कांदा हा चांगल्या क्वालिटीचा आणि दर्जेदार होऊ शकते. त्याच्यामुळे पाणी हे कांदा काढण्याच्या आधी म्हणजेच 3.5 ते 4 महिन्याचा पीक आहे, काढण्याच्या आधी 2-3 आठवडे पाणी बंद करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर कांदा काढावे. आता त्याच्यानंतर जे उत्पन्न आहे हे एकरी आपण 2 ते अडीच लाखापर्यंत जर झाडाची संख्या ठेवली, इन ॲव्हरेज 80 ते 100 ग्रॅमचं जर कांद्याचे वजन जर पकडलं तरी नाही म्हटलं तरी 17-18 टन म्हणजेच 15-16, 15 ते 20 टन सरासरी आपल्याला ॲव्हरेज निघते. मार्केटमध्ये रेट हे कमी जास्त असलं तरी कांदा हे महाराष्ट्रामध्ये वातावरण चांगले असल्यामुळे आपण रेग्युलरमध्ये घेऊ शकतो. तिन्ही हंगामामध्ये कांदा घेतो, पण हिवाळ्यात जास्तीत जास्त आपण महाराष्ट्रातले शेतकरी लागवड करतात. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि आपल्या मित्रमंडळी तसेच नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. आणि आपण जर STR ॲग्रीकोच यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ आपणास सगळ्यात आधी पाहायला भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.